शुक्रवारी खुपसिंगी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथील रहिवासी महानंदा खुशास सावंत वय वर्ष पासष्ट हे त्यांच्या मूळ गावी जाण्यासाठी नवीन आरटीओ ऑफिस सिद्धेश्वर नगर येथून दुपारच्या सत्रात निघाले होते. सोलापूर बस स्थानकला जाण्यासाठी त्यांनी रिक्षाने प्रवास केला होता. रिक्षा चालकाने महानंदा सावंत व त्यांच्या पतीला बसस्थानकावर सोडले. यावेळी सावंत कुटुंबियांकडे असलेली साडेतीन तोळे सोने असलेली बॅग रिक्षातच राहिली हे सावंत यांना लवकर निदर्शनास आले नाही. त्यांनी बसस्थानक येथेच खूप शोधाशोध केली, मात्र बॅगेचा पत्ताच लागेना. घाबरलेल्या अवस्थेत सावंत कुटुंबीय फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी हजर झाले. यावेळी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात कर्तव्यावर हजर असलेले फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे अंमलदार रुपनर यांना महानंदा सावंत यांनी घडलेली हकीकत सांगितली. पोलीस अंमलदार रुपनर यांनी ही त्यांचे वरिष्ठ फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने व दुय्यम पोलीस निरीक्षक दराडे यांना कळविली. तात्काळ क्षणाचा विलंबही न लावता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी त्यांच्या फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकास याबाबत कळवले. वरिष्ठांकडून घटनेची माहिती कळताच वेळेची तत्परता दाखवत फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे व त्यांच्या पथकातील इतर कर्मचारी सुधाकर माने, अमोल खरटमल, सूरज सोनवलकर यांनी बसस्थानक येथील सीसीटीव्ही फुटेजवरून रिक्षाचा शोध घेतला व संबंधित रिक्षा चालकाचा शोध घेऊन रिक्षात असलेली साडेतीन तोळे सोन्याच्या दागिन्यांची बॅग आपल्या ताब्यात घेतली व तक्रारदार महानंदा सावंत यांनाही बॅग वरिष्ठांच्या हातून सुपूर्द केली. पोलिसांनी कर्तव्य दक्षता दाखवून हरवलेल्या बॅगेचा शोध लावून साडेतीन तोळे सोने असलेली बॅग परत मिळवून दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने व दुय्यम पोलीस निरीक्षक दराडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे व त्यांच्या पथकाचे या कामगिरीबद्दल विशेष कौतुक केले आहे व रिक्षातून प्रवास करताना आपल्याकडील साहित्य संबंधित ठिकाणी उतरल्यानंतर काळजीपूर्वक हाताळावे असे आवाहन केले.